नमस्कार मित्रांनो, मी अभिषेक मोहिते तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. तर कसं आहे, मला बहुतेक जणांनी कमेंट्समध्ये येतात की ITI नंतर काही भविष्य नाही आहे किंवा ऑटोमोबाईलमध्ये काही फ्युचर नसतं. तर मित्रांनो, त्यासाठीच आजचा हा मी व्हिडिओ बनवलेला आहे. तर सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की ऑटोमोबाईलमध्ये जॉब वेकेन्सी ज्या असतात त्या कोणत्या कोणत्या आणि कशा असतात आणि आपण त्या कशा मिळवू शकतो हे मी तुम्हाला आधी सांगणार आहे. तर त्यासाठीच मी आज हा व्हिडिओ बनवलेला आहे. मित्रांनो, तुम्ही पूर्ण व्हिडिओ हा नक्की पहा आणि कमेंटमध्ये सुद्धा मला कळवा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्हाला कोणत्या कोणत्या वेकेन्सीज ऑटोमोबाईलमधल्या माहीत आहेत ह्या मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघूया आपण मित्रांनो की ITI मधल्या आणि ऑटोमोबाईल कोर्समध्ये कोणत्या कोणत्या वेकेन्सीज आहेत. तर ह्या आत्तापर्यंत सर्व प्रकारच्या वेकेन्सी मी ते लिहून ठेवलेल्या आहेत. जेव्हा तुम्ही ITI करता किंवा ऑटोमोबाईल करता, ITI केल्यानंतर बघा आपण एकतर अप्रेंटिसशिप करू शकतो किंवा त्याच्यानंतर आपण डिप्लोमा करू शकतो. याच्यामध्ये ITI केल्यानंतर तुम्हाला एक वर्षाचा हा अप्रेंटिसशिप पूर्ण करावा लागतो. डिप्लोमा केल्यानंतर तुम्हाला सेकंड इयरला डायरेक्ट ॲडमिशन भेटतं, जे आपण ITI नंतर डिप्लोमाला ॲडमिशन घेतो. ते झाल्यानंतर तुम्ही जॉबसाठी जेव्हा अप्लाय करता तो असतो हेल्पर टेक्निशियनमध्ये. ठीक आहे. ऑटोमोबाईल कोर्स केल्यानंतर तुम्ही डायरेक्ट जॉब मिळवू शकता, तो पण तुम्हाला हेल्पर टेक्निशियनमध्ये मिळतो. तर याच्यामध्ये ITI नंतर तुम्ही हेल्पर टेक्निशियन बनता, डायरेक्ट ऑटोमोबाईल कोर्स केल्यानंतर सुद्धा हेल्पर टेक्निशियन बनताय. पण जर तुम्ही डिप्लोमा केला असेल, डिप्लोमा केल्यानंतर तुम्हाला सर्व्हिस ॲडवायझर ही पोस्ट डायरेक्ट मिळू शकते मित्रांनो. ते बघा, तर पहिलं जी पोस्ट असते आपण हेल्पर टेक्निशियनमध्ये बघूया. हेल्पर टेक्निशियनमध्ये तुम्हाला एखाद्या हेड टेक्निशियनच्या अंडरच काम करावं लागतं. त्याच्यानंतर जर तुम्हाला टेक्निशियनचा एक्सपिरियन्स चांगला आला तर तुम्हाला हेड टेक्निशियन ही पुढची पदवी मिळते. त्यासाठीच सर्व्हिस सेंटरलाच काही एक्झाम्स असतात, त्या तुम्हाला एक्झाम्स त्यांच्या मेन ब्रांचमध्ये जाऊन द्याव्या लागतात, म्हणजे जिकडे प्रोडक्शन हाऊस असतं तिकडे त्यांची एक्झाम्स वगैरे होते. त्याच्यानंतर तुम्ही हेड टेक्निशियनच्या नंतर ॲडवायझरसाठी अप्लाय करू शकता, ज्याच्यामध्ये तुमचं संभाषण म्हणजेच कम्युनिकेशन आणि इंग्रजी हे चांगलं असायला हवं. म्हणजेच जेणेकरून जेव्हा आपण एखाद्याशी कस्टमरशी बोलू शकतो तर तुम्हाला ते साध्या आणि जरा सरळ भाषेत सांगता यावं, ह्यासाठी तुम्हाला संभाषण असणं गरजेचं आहे. आणि जे आपण गाडीमध्ये काम करणार आहोत हे आपल्याला इंग्रजीमध्येच लिहावे लागतात, त्यामुळे तुमचं थोडंसं इंग्रजी हे चांगलं असणं गरजेचं आहे. मराठी मुलांमध्ये थोडंसं इंग्रजी आपलं थोडंसं कच्चं असतं, पण ते आपण ह्याच्यामध्ये सुधरवू शकतो. ठीक आहे. तर ॲडवायझरची पोस्ट मिळण्यासाठी तुम्हाला तुमच्याकडे डिप्लोमा आणि डिग्री असणं आवश्यक आहे. ठीक आहे. ती डिग्री तुम्हाला इंजिनिअरिंगमधून मिळते, तुम्ही मेकॅनिकल इंजिनियर असू शकता किंवा ऑटोमोबाईल इंजिनियर तुम्ही असू शकता. त्याच्यानंतर जी पुढची जर पोस्ट तुम्हाला घ्यायची असेल तर त्यामुळे तुम्ही फ्लोअर सुपरवायझरसाठी अप्लाय करू शकता. फ्लोअर सुपरवायझरच्या नंतर असतो सर्व्हिस मॅनेजर, मग असतो वर्कशॉप मॅनेजर. तर ह्या पोस्ट असतात, ह्या तुम्हाला सर्व्हिस डिपार्टमेंटला बघायला मिळतील.
ठीक आहे. पण जर तुम्हाला तुमचं स्वतःचं सर्व्हिस सेंटर चालू करायचं असेल तर तेही तुम्ही ॲडवायझरच्या नंतर स्वतः सुरू करू शकता, कारण याच्यामध्ये तुम्हाला कस्टमरचे कॉन्टॅक्ट मिळतात, कारण ॲडवायझरचा संबंध हा डायरेक्ट कस्टमरशी असतो. त्यामुळे तुम्ही यामध्ये ओनरसुद्धा बनू शकता. तर ही एक पोस्ट तुमच्यासाठी ओपन होऊन जाते इकडे. त्यानंतर या सर्व्हिस सेंटरमधल्या ह्या वेकन्सी झाल्यात. याच्यामध्ये तुम्ही जर तुमचं शिक्षण चांगलं असेल, तुम्हाला ऑटोमोबाईलमध्ये हा एवढा जर एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही जनरल मॅनेजर सुद्धा बनू शकता, एरिया सर्व्हिस मॅनेजर बनू शकता, रिजनल हेड आणि रिजनल मॅनेजर सुद्धा बनू शकता. पण त्यासाठी तुमच्याकडे इंजिनिअरिंगची डिग्री असणं गरजेचं आहे. तर ती इंजिनिअरिंगची डिग्री कोणती? तर एक तर असतो ऑटोमोबाईल इंजिनियर किंवा मेकॅनिकल इंजिनियर. तर ह्या डिग्री असतील आणि हा एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही general manager, area service manager, regional head manager सुद्धा ह्याच्यामध्ये बनू शकता. त्यानंतर मित्रांनो, सर्व्हिस सेंटरमध्ये स्पेअर पार्ट डिपार्टमेंट असतं. तर त्या स्पेअर पार्टमध्ये कोणत्या कोणत्या वेकेन्सी आहेत? तर त्याच्यामध्ये बघा, तुम्ही स्पेअर पार्ट एक्झिक्युटिव्ह सुरुवात करू शकता, त्यापासून तुम्ही करू शकता. त्यानंतर असतो spare part manager, accessories executive आणि ॲक्सेसरीज मॅनेजर. ह्या वॅकन्सीज ज्या आहेत ह्या तुम्ही स्पेअर पार्ट डिपार्टमेंटमध्ये घेऊ शकता. त्याच्यानंतर ज्या बाकी काही सर्व्हिस सेंटरमध्ये वॅकन्सीज आहेत त्यामध्ये आहेत टीम लीडर असतात, फायनल इन्स्पेक्टर असतो, त्यानंतर आहे ऑटो इलेक्ट्रिशियन. ऑटो इलेक्ट्रिशियन असेल तर तुम्हाला OBD म्हणजे ऑन बोर्ड डायग्नोसिस याचं नॉलेज असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्ही ॲडमिन डिपार्टमेंटला जाऊ शकता, बॅक ऑफिसला आणि PDIमध्ये तुम्ही जाऊ शकता. या बाकी काही वेकन्सीज आहेत. त्याच्यानंतर ह्या सर्व्हिस वेकन्सी झाल्यानंतर तुम्ही सेल्स डिपार्टमेंटमधले पण वेकन्सी बघू शकता. याच्यामध्ये तुम्ही सेल्स एक्झिक्युटिव्ह बनू शकता, म्हणजे तुम्हाला गाडी सेल करायची आहे. त्यानंतर सेल्स मॅनेजर आहे. त्यानंतर अकाउंट डिपार्टमेंट जे असतं, जे सर्व्हिस सेंटरचं किंवा शोरूमचं, त्यामध्ये जर तुमचं BCom आणि मॅथ्स जर चांगलं असेल तर याच्यामध्ये तुम्ही billing executive, cashier, financer, account manager, RTO officer, CA अशा वेगवेगळ्या पोस्ट तुम्ही याच्यामध्ये घेऊ शकता. जर तुम्हाला वॉशिंग डिपार्टमेंटमध्ये काम करत असेल तर तुम्ही वॉशर सुद्धा बनू शकता किंवा जर तुम्हाला ड्रायव्हिंग तुमची उत्कृष्ट असेल तर याच्यामध्ये तुम्ही टेस्ट ड्राईव्हसाठी आणि पिकअप ड्रॉपसाठी सुद्धा ड्रायव्हर सुद्धा बनू शकता. तर ह्या सर्व काही वॅकन्सीज आहेत या ऑटोमोबाईल इंडस्ट्रीमध्ये आहेत, त्या तुम्हाला सर्व काही मिळू शकतात. पण जर तुम्ही ऑटोमोबाईलमध्ये मेहनत केलीत, जर चांगल्या प्रकारे तुम्ही काम केलं तरच तुम्ही या वॅकन्सीपर्यंत जाऊ शकता. अन्यथा ऑटोमोबाईलमध्ये टिकणं हे भरपूर अवघड गोष्ट आहे, कारण इथे जो मेहनत करतो तोच टिकतो. जर तुम्हाला अजून या व्यतिरिक्त काही वॅकन्सीज माहीत असतील तर त्या मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की करा. धन्यवाद.